मंडळी नमस्कार. मी sujata jog, परिक्रमामध्ये आपलं स्वागत. गेल्यावेळी मी आपल्याला माझ्या आईने केलेले परिश्रम आणि जिद्द आणि सततच्या प्रयत्नांचं महत्त्व याबद्दल बोलले. आज मी तिच्या साधारणपणे जगण्याची पद्धत म्हणजे आनंदाचे क्षण कसे शोधायचे आणि क गरिबीच्या परिस्थितीतसुद्धा ज्या हौशीमौजी शक्य असतील त्या करायच्या. हौसमौज करणं हे तिला फार आवडायचं, तिलाही छान राहायला आवडायचं. आता कसं होतं की ती नऊवारी लुगडी नेसायची, त्यामुळे तिच्याकडे पाच सहा वगैरे अशी लुगडी असायची. बरं, बाहेर रोज जावं लागायचं, त्यामुळे कपडे तर चांगले असले पाहिजेत ना बाहेर जाताना. त्यामुळे तिचं ठेवणं जे होतं ना, कपडे वगैरे व्यवस्थित ठेवणं किंवा आम्हाला ठेवायला लावणं, हे या बाबतीतला नीटनेटकेपणा तिचा अगदी उचलण्यासारखा होता. म्हणजे बाहेरून आली वडाच्या, समजा वडावर पूजेला गेली आहे, तिथून आल्यानंतर आधी ती साडी बदलणार, ते लुगडं बदलणार, सोडलेलं लुगडं थोडा वेळ उन्हात टाकणार, उन्हात म्हणा किंवा मोकळ्या हवेत, त्यानंतर ते वाळतं, घाम आलेला असतो थोडासा, त्यानंतर ते ती घडी करणार, त्याची काठ वगैरे चोडून नीट करणार, घडी करणार व्यवस्थित, आणि नंतर ती तिचं ते जागेवर जे काही तिचं ठेवण्याची ट्रंक होती एक, त्या ट्रंकेमध्ये ते जाणार. तर ब्लाऊज बहुतेक साधारण पांढरेच ब्लाऊज असायचे त्याकाळी, बऱ्याच बायका लाल, पांढरा, काळा हे तीन ब्लाऊज सगळ्यांकडे असायचे. त्यामुळे तिचं पण असंच असं नेहमी काळे पांढरेच वगैरे असायचे खास करून. तर हे एक तिचं ठेवणं. आणि तिला ना ती एका कारखान्यामध्ये कांदिवलीला काही महिने म्हणजे साधारण वर्षभर असेल, साड्या छापायच्या कारखान्यात ती जात असे. ब्लॉक प्रिंटिंग तुम्हाला माहीत असेल तर असे ब्लॉक मारायचे, त्या ते काम ती करत असे. आणि ते पांढऱ्या प पातळांवर, पांढऱ्या लुगड्यांवर ते मारायचं असायचे छाप. तेव्हापासनं तिच्या मनात की मला छापील साडी घ्यायची, छापील म्हणायची ती जर, आपण आज प्रिंटेड म्हणतो ना, छापील साडी मला हवी आहे, छापील साडी मला हवी आहे. नंतर ती पैसे जमवून जमवून तिने काही दोन चार साड्या घेतल्या छापील, स्वस्त होत्या त्यावेळी साड्या, फार महाग नव्हत्या. आणि एक माझी आत्या होती, ती तिला दोन चार वर्षांनी तिच्या थोड्याशा वापरलेल्या साड्या, कारण तिचे एक नातलग होते, त्यांची कपड्यांची मिल होती, त्या मिलमध्ये साड्या तयार, लुगडी तयार होत असत, ते तिला द्यायचे. मग तिने थोडंसं वापरलं की ते माझ्या आईला पास ऑन करायचे. असे पास ऑन कपडे मलाही खूप मिळाले वापरायला, कारण माझ्या नात्यातल्या काही एक दोन मुली होत्या, त्या साधारण माझ्या वयाच्या होत्या आणि स्ट्रक्चर वगैरे बांधा वगैरे माझ्यासारखा होता. त्यामुळे त्यांचे आलेले कपडे खूप श्रीमंत, माझे नातेवाईक खूप श्रीमंत होते, त्यामुळे त्यांचे टाकायचे जे कपडे ते माझ्यासाठी नवे कपडे असायचे. पहिल्या वेळी ज्यावेळी कपडे मला देण्यात आले तेव्हा मला खूप असं वाटलं, बापरे, ह्यांचे कसे घालायचे. तर मी आईला म्हटलं, अगं मी कन्फ्यूज होते खरी तर. ती म्हणाली, नाही बघ किती छान कपडे आहेत, तर तू उंच आहे ना तुझ्याहून थोडी, मी तुला थोडासा शॉर्ट करून देते शिवून. आणि मग ते सगळे थोडेसे ऑल्टर करून ते कपडे माझ्यासाठी ते कपडे नवे होते. आणि ते मुंबईतली, ती मुलगी मुंबईत राहत असे नातेवाईक माझी, त्यामुळे तिचे कपडे अतिशय फॅशनेबल असायचे. एम्ब्रॉयडरी केलेले, फ्रील लावलेले, वेगवेगळ्या फॅशन त्या फ्रॉकला वगैरे केलेल्या असायच्या. तर मला ते फार आवडायचं आणि मी अगदी हौशीने नंतर घालायला लागले ते कपडे. पहिल्यापासून मला घालावेसे वाटतच होते, पण कुठेतरी एक ऑकवर्डनेस होता की कसे काय. आणि त्यांनाही देताना तसाच थोडासा संकोच वाटला असेल की आपले नातेवाईक आहेत पण ह्यांना कसं द्यायचं आता, एकेकाळी श्रीमंत लोक होते. पण तरी त्यांनी आम्हाला एकदा घाबरत घाबरत विचारलं की घालशील का गं तू? आई होती बरोबर. तर मग आई म्हणाली, हो घालेल की, तुमचे काय चांगलेच असतील ना. आणि मग ते कपडे माझ्याकडे मला मिळायला लागले ते कपडे. ते सुद्धा मी अगदी छान जपून वापरत होते आणि छान रुबाबात राहिल्यासारखं, जसे काही माझेच आहेत आणि माझ्यासाठी शिवलेत. ते हे कपड्यांचं सुद्धा म्हणजे आईने असं संकोच बाळगला नाही किंवा नको तो इगो प्रॉब्लेमसुद्धा केला नाही. जे जे काही मिळत गेलं ते तिने घेतलं लोकांकडनं. आणि लोकं म्हणजे ते लोकं नव्हते, ते आमचे नातेवाईक होते, पण लांबचे होते जरा. तर ती एक कपड्यांचा तिचा नीटनेटकेपणा तो आला. त्यानंतर ती मी जसं म्हणाले, तिचे काळे कुट्ट केस होते, काळे काळे केस होते, खूप नव्हते असे, भरपूर नाही, पण होते ते काळे होते शेवटपर्यंत. मग ती त्या केसांचं चक्र घालायची, चक्र, आणि त्या चक्रावर वेणी, गजरा, फूल. माझ्या आईला डोक्यात फूल घातल्याशिवाय मी कधीच पाहिलेलं नाही. कायम तिच्या बाहेर जाताना केसात फूल असायलाच हवं, ती नेहमी. आणि जर जवळपास जरी जायचं असलं ना तरी खूप छान राहायचं. ओचेपदर नीट अगदी केलेले, छान इस्त्री केल्यासारखं झटकून वगैरे असं, म्हणजे छान. थांब बाई जरा, आम्ही म्हटलं आई चल ना ना इथे जाऊया पटकन. तर ती म्हणे थांब जरा ओचेपदर नीट करून येते. आता ओचेपदर पदर नीट करणं म्हणजे पदर बिदर असा छान, तर ते सगळं तिचं एक राहण्याची खूप तिला छान आवड होती. कानात मात्र कायम आयुष्यभर जवळपास मोत्याची कुडी होती तिच्या कानात. अंगावर काही दागिने नाही, ओवलेलं मंगळसूत्र होतं. त्यातसुद्धा तिची हौस बघा कशी, फक्त काळ्या मण्यांचं नाही मंगळसूत्र. ती काय करी की सोनेरी मणी मिळतात ना काचेचे, तर एक काळा मणी एक सोनेरी मणी, एक काळा मणी एक सोनेरी मणी असे ती वाखाच्या दोऱ्यामध्ये ते मंगळसूत्र ओवून घेत असे. त्यामुळे पाहणाऱ्याला असं वाटते की तो सोनेरी मणीच होता ना, तो सोन्यासारखा दिसेल, छान राहायचं, छान दिसायचं, असं एक तिचं एक धोरण होतं. त्यामुळे ते त्यातही ती हौस करायची. तर हौसेला मोल नाही, तिच्या हौसेला मोल नाही. आम्हालाही भरपूर वेण्या घालायला मिळायच्या, एकाना दोन आण्याला. त्यावेळी शेवंती नव्हती आमच्याकडे, त्यामुळे शेवंतीच्या अशा चपट्या वेण्या मिळायच्या. अजूनही मिळतात बाजारात, देवीला वगैरे घालतात आता, पण त्यावेळी आम्ही मुली घालायचो त्या. तर त्या वेण्या आम्हाला ती घेऊन द्यायची, महाग असल्या तरी देत असे घेऊन.
तर हे सगळं तिचं ते राहणं. आणि आता खाण्याकडे वळूया थोडंसं. सणावारांचा आनंद, उत्साह तिला अमाप होता. कितीही काम केलं आम्ही नेहमी म्हणजे, तू दमत नाहीस का गं? ती म्हणे नाही गं दमत नाही, आता किती तुम्ही किती मजेत असता, छान वाटतं. मग ती सणावाराला आता आम्हाला परवडत नव्हतं, तरी एक तारखेला पैसे मिळणार असणार खानावळीचे किंवा कुठले, तर मग ती होळी आली होळी आली समजा, तर ती डाळ गूळ वगैरे उधारीवर आणत असे. आम्ही उधारीवर खूप आणायचो सामान, उधारीवर आणायचं आणि एक तारखेनंतर आमचे पैसे आले की ते पैसे देऊन टाकायचे. असं अगदी कोळसेसुद्धा उधारीवरती आणायचे. पण आनंद होता तिला कायम. ती ती म्हणायची नाही आता काय आला एक तारखेला की देऊन टाकेन. कोणी मागायला आला तर ती म्हणायची थोडं थांबा, त्यांचे यायचे राहिलेत ना, ते आले की मी तुमचे लगेच देते. त्यामुळे आनंदाने आम्ही आता हा यायचा, माझ्या मुलाला ती घेऊन जायची सुट्टीमध्ये. मुलाला तिथे फार आवडायचं. आणि कसं बघा, बटाटे, आमची चूल होती ना, पाणी चुलीवर तापवायचं, तर चूल जरी विजली सगळ्यांचं सगळं झाल्यानंतर चुलीमध्ये तुम्हाला गावच्या लोकांना माहीत असतं की निखारे खूप असतात आतमध्ये राखेखाली. मग ती सगळ्यांचं पाणी तापून झालं की त्या राखेमध्ये कांदे आणि बटाटे सीझनमध्ये कणघर असं सगळं घालून दडपून ठेवायचं. राख उष्णता असते म्हणजे निखारेच असतात ते. त्याच्यामध्ये मग दुपारची जेवणी खाणी झाली की मग अगदी सावकाश तीन चार वाजता वगैरे ती माझ्या मुलाला सांगायची, चल आता बटाटे भाजले असतील. आणि तेव्हापासून त्या मुलाला भाजलेले बटाटे, भाजलेले कांदे, आजही माझा मुलगा एवढा मोठा उकडलेल्या शेंगा असतील, तुरीच्या शेंगा असतील, उकडलेल्या भुईमुगाच्या शेंगा असतील, तर त्या सगळ्या ज्याला तेल तूप लागत नाही अशा गोष्टी खाण्यातला आनंद तिने शिकवला. आम्हाला तर तो होता कारण आम्ही तिथेच राहत होतो. पण आजच्या घडीला माझा मुलगा आणि त्याचा त्याच्यामुळे त्याचा मुलगा यांनासुद्धा या उकडलेल्या गोष्टी की ज्याला तेलतूप लागत नाही जास्त, ती म्हणाली यात मजा असते. कुरमुरे आणून ठेवायचे भरपूर. आणि मग आम्ही आम्हाला भेळ घेऊन देणार, एक भेळेची गाडी यायची आमच्याकडे. मला खूप वाटायचं की त्याची ती गोडसर अशी भेळ असते, आपण आता खातो मुंबईत खूपदा, तशीच ती त्या काळी मिळायची. एकच गाडी होती गावात आणि एक गाडी बर्फाची होती, तर बर्फाचे गोळेवाला यायचा. कधी कधी आम्हाला बर्फाचे गोळे पण ती घेऊन द्यायची अगदी हौसेने, रविवारी वगैरे खास करून तिला सुट्टी असेल त्या दिवशी ती आम्हाला बर्फाचे गोळे पण घेऊन द्यायची. कधीतरी ती आम्हाला फार क्वचित भेळ घेऊन द्यायची. पण नाहीतर तिचं म्हणणं असं की नाही अगं घरी करूया की आपण भेळ, त्यात काय. त्यासाठी ती कधी कधी शेवसुद्धा करायची त्यात घालायला म्हणून. आणि मग म्हणायची कांदा कापायचा, कैरी कापायची, तर म्हणे अगं आहे काय आणि नाही काय भेळ, थांबा मी तुम्हाला करून देते भेळ. आणि कांदा आणि हे आम्ही खाडीवर फिरायला जायचो त्यावेळी सगळी मुलं. खाडीवर जाणार म्हटल्यावर आई आम्हाला ते सगळं करून द्यायची व्यवस्थित. आणि छोट्या छोट्या केळीच्या पानांमध्ये कापलेला कांदा, कापलेली कैरी आणि कुरमुरे वगैरे वेगळे, आणि कागद घेऊन आम्ही त्या वाळूवर तिथे खाडीवर खेळायला जायचो, फिरायला जायचो. थोडा वेळ खेळणं झाल्यानंतर ती भेळ एकत्र करायची, ती तिथे म्हणजे पण आई हौसेने ती आम्हाला करून देत असे, सगळं सुचवत असे की हे घेऊन जा.
तर हे जे छोट्या-छोट्या बटर, आता बटर आपण मुंबईत किती खातो, पण त्या काळी बटर, पाव, संध्याकाळी ना एक पाववाला यायचा सायकलवरनं. आम्हाला पाव इतका छान वास यायचा ना त्या पावांचा. बेकरी होती गावात, त्या जवळपास कुठे, पण त्या पावांचा वास तो आला ना की ते वेताच्या टोपली दो सायकलवरनं की दोन बाजूला दोन त्या टोपल्या असायच्या त्याच्या बास्केटसारख्या, त्याच्यामध्ये ते पाव असायचे. आणि तो आला की आम्ही आई मागे लागायचो की आम्हाला पाव घे ना, कधीतरी पाव खावेसे वाटतात ना माणसाला गरम, आणि ते फ्रेश असायचे, ताजे ताजे असायचे. मग ती घ्यायची, कधीतरी घ्यायची. आणि सोमवारच्या बाजारात बटर मिळायचे, ते आणायचे. पण आपल्या मुलांना सगळं त्यांची इच्छा राहू नये, त्यांना जे जे काही खावंसं वाटेल त्याला पर्याय तिच्याकडे होते. प्रत्येक गोष्टीला तिच्याकडे पर्याय होता. काय द्यायचं हे नाही, अगं चल त्यात काय नाही गं, एवढी काय मजा नाही, थांब मी तुम्हाला देते काहीतरी करून, असं म्हणून ती वेगवेगळ्या गोष्टीतला आनंद की ज्याच्यात खर्च नाही आहे आणि खूप मिळेल अशा प्रकारे ती बरोबर त्याचं प्लॅनिंग म्हणतो आपण तसं ती करत असे, गोडी लावत असे आम्हाला की ह्याच्यात बघ किती छान आहे, किती मजा येईल तुम्हाला बघ. तसं यांचं फाउंटन पेन मला आम्हाला टाकशाही होती लिहायला शाळेमध्ये बराच काळपर्यंत. नंतर मग ती पेन वगैरे आली, पण ती सांगायची की मी सांगायची मला ना फाउंटन पेन खूप आवडतं लिहायला, फाउंटन पेन मला खूप आवडतं. मग ती गाडीतनं कांदिवलीवरनं नोकरी करून कांदिवलीला होती ना छापखान्यामध्ये, छाप साडी छपाईमध्ये, तर येताना फेरीवाले आजचे नाही आहेत हं मुंबईतले, फेरीवाले फार पुरे पुरातन आहेत. तर ते फे एका फेरीवाल्याकडे तिला पेन मिळालं, पिना पिना आणायची आम्हाला, आणि फेरीवाल्यांकडे नेलपॉलिश मिळायचं, तिला स्वतःलाही नेलपॉलिश लावायला आवडायचं, फुलं घालायला आवडायची, नेलपॉलिश लावायला आवडायचं. तर ती एक दिवशी केशरी रंगाचं ती पेन घेऊन आली. फालतूच असेल चार आठाने एक रुपयावाला वगैरे, पण तिने ते आणलं मला आणि म्हणाली तुला इथे पेन, मला ना असं पेन स्कर्ट ब्लाऊजला पेन लावून हुशारी मारायची थोडक्यात, आपल्याकडे पेन आहे वगैरे असं. तर ते मला असं काहीतरी लहानपणी वाटेल त्या गोष्टींचे आकर्षण असतात आपल्याला, तसं होतं ते. मग तिने मला पेन आणून दिलं, मग मी ते रुबाबात ते पेन बिन शाई बी भरली, लावली आणि सगळे पेन गळलं, सबंध माझा फ्रॉकचा इथला भाग सबंध शाई लागली त्याला सगळे. आई म्हणाले काय अगदीच तकलादू दिसते हे पेन. मग पुन्हा नाही तिने आणलं मला कधी तसं वाटेल ते. तर अशी बारीक सारीक गोष्टीत आनंद शोधणारी मुलगा. तिला निसर्ग नव्हता, निसर्गाशी तिचं काही देणं घेणं नव्हतं. म्हणजे आपण जर म्हणू की इंद्रधनुष्य पडलाय तर बघूया, नाही नाही त्याच्याशी काही तिचा संबंध नाही. तर ती म्हणायची की नाही तुम्हाला तुम्हाला काय हवं आहे, तुमचा हा हा फ्रॉक आहे, हे अमुक आहे, हे तमुक आहे, हे घे. आणि आनंद शोध, आनंद शोध त्याच्यात. तर हे जे आनंद शोधायचा जो भाग आहे, निसर्गाचं वगैरे फार नव्हतं, पाठांतर फार नव्हतं तिचं, खूप स्तोत्र येतात असं नाही, एक व्यंकटेश स्तोत्र, रामरक्षा भीमरूपी, आणि काय येत असलं एखादं तर मला नाही माहिती. आरत्या खूप येत्या. आणि ज्या ज्या ठिकाणी ती मंगळागौरीला किंवा हरतालिकेला ती बायका सगळ्या जायच्या ना, तिला महिला मंडळाच्या ट्रिपला जायला खूप आवडायचं, मलाही न्यायची ती. अजूनही मला आठवतं की गणेशपुरी वज्रेश्वरीला एकदा ट्रिप गेली होती. वेगवेगळ्या ठिकाणी त्या ट्रिप जायच्या. मला तिने त्या गणेशपुरी वज्रेश्वरीच्या ट्रिपला स्वतःबरोबर नेलं होतं. त्या सगळ्या बायकांबरोबर ती ट्रिपला जायची, तिला खूप आवडायचं ट्रिपला जाणं. आणि आम्हाला पण वाटायचं की, आणि इतर बायका पण अशा चांगल्या होत्या तिच्या मैत्रिणी सगळ्या, की आपण म्हणतो ना की त्यांना ती हवी असायची, आपल्याबरोबर तिने यावं असं त्यांना नेहमी वाटायचं. त्या तिला वेगवेगळे सहकार्य, मग ती सगळ्यांसाठी काय वांग्याचं भरीत करून ने, मोठा डबा भरून, असं ती काही ना काहीतरी भरपूरसं घेऊन जायची ट्रिपला जाताना पण. आम्ही निर्मळच्या यात्रेला जायचो, निर्मळच्या यात्रेला मग ती आम्हाला डबे करून द्यायची चांगलं काहीतरी, असं ते तिचं ते खूप चालायचं. आणि मग काकूच म्हणजे माझ्या आजीला आम्ही काकू म्हणायचो. काकू कधी ते म्हणे काही नको लाड करू त्यांचे जास्त, डोक्यावर बसतील. ती म्हणाली नाही जाऊ दे हो, कुठे ती मुलं हट्ट करतात काही, असं म्हणून ती आम्हाला काहीतरी देतच असायची. तर अशी ही जी आई, तिचा आनंद शोधण्याचं तो एक मी गुण तिचा घेतलेला आहे. छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद आणि निर्मितीचा आनंद तर मी तिच्याकडनं शिकले, कारण ती इतकं निर्माण करत होती ना सगळ्या कलाकृती, कला कलेविषयी, पण ती कला म्हणून नाही, गरज म्हणून. पण ती सगळे त्यातला आनंद तर तोच असणार ना, तुम्ही गरज म्हणून काम करा किंवा हे करा. सुंदर वस्तू आपण तयार केली की त्याचा जो आनंद आपल्याला होतो किंवा त्यातनं पैसे मिळतात ते सगळं तसंच असतं ना. त्यामुळे तो आनंद पण मला ति तिथनंच आला आहे, तो तो शिकले मी तिथे. आणि थोडं यश मिळालं की म्हणते हुरळून नको जाऊ, अजून प्रयत्न कर, अजून ह्याच्याहून जास्त मिळावं. सायकल चालवायला शिकणं असेल, मुंबईला सुद्धा एकटीला पाठवून दिलं एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये, एकटी जा, नाव नोंदवून ये, कुठे आहे तर म्हणे नाही शोध ना, तोंड दिले ना देवानी, फाउंटनला जा आणि तिथे विचार एम्प्लॉयमेंट एक्सचेंज कुठे, पत्ता लिहून घेतला होता. तर म्हणे शक्यतो पोलीस किंवा पोस्टमन यांना विचारायचं, आलतू फालतू लोकांना विचारायचं नाही. मग त्यावेळी एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये नावं नोंदवून कॉल येत असत आहे आणि आम्ही जातसुद्धा होतो. मुंबईतला मी पत्ता दिला होता माझ्या नातेवाईकांचा, कारण विरारहून कोण बोलवणारच नाही ना, त्यामुळे मुंबईत पत्ता दिला की मिळायचं मला, कॉल वगैरे मिळायचे. तिथून नोकऱ्या नाही मिळाल्या, पण अनुभव इंटरव्ह्यूचा तिथून एक नोकरी मिळाली होती मला रेल्वेत. नोकरी म्हणजे इंटरव्ह्यूचा कॉल मिळाला होता, पण नोकरी नाही मिळाली ती. तर असं ते सगळे प्रयत्न करणं, एकटीला पाठवणं मुंबईला, एकटीला सगळ्या नोकऱ्या एक एकटी. मॅट्रिक झाल्यानंतर अभिनव क्लास म्हणून आजही आहे तो क्लास अजून, तिथे मी टेलिफोन ऑपरेटिंगचा कोर्स केला, तिथे केला. आणि तीच नोकरी मी पंधरा वर्ष केली पहिली सुरुवातीला. त्यामुळे ते तिथेसुद्धा तिने सांगितलं की मला अभ्यासात फार गोडी नव्हती, खूप अभ्यास करावा, पहिला नंबर काढावा असं काही नाही. आम्ही नाटकातनं कामं करायचो शाळेत, डान्स ते सगळीच मुलं करतात, तसे आम्ही पण करायचो. पण त्यातसुद्धा तिचं खूप आम्हाला सहकार्य असायचं की जा जा त्या नाचाच्या प्रॅक्टिसला वाटेल तसं नाही करायचं, चांगलं पाठांतर कर, असं ते नाटकाचं पाठांतर कर, असं ते आम्हाला सतत पुश करणं आपण ज्याला म्हणतो तसं ती करायची. तिला हौस होती ती. त्याचं कारण असं होतं की माझे वडीलसुद्धा नाटकात काम करायचे. गावात जी नाटकं होत असत ना, तर एक किंवा दोन कलाकार मोठे घ्यायचे प्रोफेशनल, आणि गावातली मंडळी बसून नाटक बसवायची. तर ते त्यात वडीलही काम करायचे. मग वडिलांनाही आनंद व्हायचा की मी नाटकात शाळेच्या का होईना नाटकात काम करते ना, वा वा छान, असं ते होतं चांगलं. त्यामुळे मला परिस्थितीने गरीब, पण ह्या सगळ्या गोष्टीतनं समृद्ध आयुष्य म्हणजे काय, मी यावेळी विचार करते की आज जी मी आहे ती कशामुळे मी आहे, तर मी आम्ही सगळे आहोत आज, जसे आम्ही आनंदात जगतो ते कशामुळे, तर तो जे संस्कार आम्हाला त्यावेळी झाला त्यामुळे हे सगळं आमच्यामध्ये आलं, आपोआप आलं की नाही आहे त्यात आनंद मान, आनंदात जग. आणि खूप देवदेव नाही, तिने कधीच देवदेव नाही केला. रात्री झोपताना मात्र हात जोडायची देवाला, पूजा बिजा करायची, काय गरज पडेल तसं तसं ते चालू असायचं तिचं. पण असं देवदेव म्हणजे बापरे गरिबी आली म्हणून मारुतीला अकरा प्रदक्षिणा घाल किंवा पंधरा उपास, उपास तर काही नसायचेच तिचे, काही उपास करत नसे ती, कारण इतकी भूक लागत असेल कदाचित तिला, इतकं काम करायचं ना. त्यामुळे ती देवाच्या मागे नाही, ती प्रयत्नांच्या मागे, प्रयत्न हाच परमेश्वर असं. पण म्हणून देव नाही असं नाही. पूजा बिजांना जायची, म्हणजे आता वडाची पूजा असेल, गणपती, आमच्या घरी गणपती, नवरात्र, हे सगळं ती अगदी शिस्तीत, म्हणजे जसं सांगितलं आहे प्रथा परंपरानुसार, त्यासाठी मग धावत जाऊन ते मिळवणं, दुर्वा शोधणं, सगळं करायची ती त्याप्रमाणे. पण ते काम म्हणून, म्हणजे देवाचं नाही केलं तर देव मला पाप देईल असं वगैरे काही मनात नाही, नाही नाही पाप बीप काय नाही, कामाला का असं. तर ही एक व्यक् व्यक्ती म्हणून मला काहीतरी तिच्यावर लिहावं असं नेहमी वाटतं, कधीतरी लिहीन, नाही अशातला भाग नाही, पण असं वाटतं की नाही इतका इतका ठेवा मिळाला आहे ना त्या घरात, मोठं घर, वाडा, वाड्यामध्ये काय तो एक दरवाजा, मुद्दा मी तुम्हाला दरवाजाचा फोटो मात्र या व्हिडिओमध्ये शेवट टाकणार आहे की आमचा दरवाजा कसा होता, म्हणजे त्या दरवाजाच्या एकंदर तुम्हाला नक्षीवरनं आणि याच्यावरनं वाड्याची कल्पना येईल, आणि देवळाचाही एक टाकेल. तर त्याच्यामध्ये ओटी, माचघर, स्वयंपाकघर, काळोखी खोली की ज्याच्यामध्ये कणगीमध्ये भात साठवलं जायचं, त्यानंतर पडव्या दोन, एक पडवी त्याच्या खालची पडवी, त्यानंतर बळद, एक खोली होती ना त्याला बळद म्हणायचे, बळद, तर ते बळद म्हणजे थोडी खाली होती आणि त्याच्यामध्ये आमची चिंच बिंच ठेवायचे रांजण होते, असे चिनीमातीचे रांजण वगैरे ते होतं. तशा एवढ्या मोठ्या घराचा सगळा पसारा आणि कामं, तर ती कंटाळा नाही, ते आनंद होता सगळा. केर काढायचे म्हणते तरी खूप कंटाळा यायचा आम्हाला, एवढ्या मोठ्या घराचा केर काढायचा, बापरे. पण केलं म्हणजे चांगलं झालं सगळं, शेणाने सारवणे वगैरे.
तर हे जे सगळं शिक्षण, संसारोपयोगी शिक्षण पण म्हणूया, आनंदात कसं जगायचं हे शिक्षण म्हणूया, गरिबीतही कसे मार्ग काढायचे आणि कसा आनंद शोधायचा, हे सगळं आईकडनं मी शिकले. तिच्याशी बोलावं तेवढं थोडं मी गेल्या वेळी पण वाक्य बोलले, आजही बोलते. तर आता मी इथे थांबते. पुढल्या वेळी पुन्हा भेटेन एखाद्या वेगळ्या विषय घेऊन. धन्यवाद.